नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मक्याचे पॅटीस. आता मका खूप बाजारात यायला लागले आहे, त्याचे मस्त असे पॅटीस बनवूया आपण. इथे मी एक मका सोलून घेतला आहे आणि असं उकडून घेतलं आहे आणि पाणी निथळून घेतलं आहे पूर्ण त्याचे. आपला हा मका आता मॅशरमध्ये किंवा मिक्सरमध्ये जाडसर असा वाटून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा, थोडंसं जाडसरच ठेवायचं. तर मी मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घेते. इथे मी हा मका असा जाडसर वाटून घेतला आहे. मिक्सर कमी जास्त करत असं वाटून घ्यायचं. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे मी मका काढून घेतला एका भांड्यामध्ये आणि जो मी अक्का ठेवलेला ना तो पण घालून घेते. एक ते दोन चमचे असं ठेवायचं. आता आपल्याला काही भाज्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मी एक कांदा कापून घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे कांदा, तो घालून घेते. इथे गाजर घेतला आहे, अर्धा गाजर आहे ते पण घालते. ही शिमला मिरची आहे, एकदम बारीक चिरून घेतली आहे कापून अशी. इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत दोन, एकदम बारीक कापून घेतले आहेत, तुम्ही पाहिजे तर कुटून घ्या. इथे कोथिंबीर घालून घेते. इथे आलं लसूणची पेस्ट घालते मी अर्धा चमचा. हा बटाटा मी उकडून सोलून घेतला आहे, तो किसून घालून घ्यायचा आहे. मी इथे बटाटा किसून घेतला आहे. आता मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये घेते, मला याच्यामध्ये मिक्स करायला होणार नाही, त्याच्यामुळे मोठ्या ताटामध्ये एका घेते काढून. मी आता इथे एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतले आहे ताटामध्ये. आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत काही. थोडीशी हळद घालते, पाव चमचा एवढी. मिरची पावडर घालते, अर्धा चमचापेक्षा पण कमी घातली आहे. लिंबूचा रस काढून घेतला मी, अर्धा लिंबाचा रस आहे तोही घालून घेतला आहे. मीठ घालायचं आपल्याला चवीप्रमाणे. जेव्हा मी मका उकडला ना तेव्हा थोडंसं मीठ घातलेलं, आता थोडंसं घालून घेते. बेसन घालते दोन चमचे, छोटा चमचा आहे, जास्त पण बेसन नाही घातलं आहे. हा रवा घेतला आहे, ते पण दोन चमचे घातले. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेते. इथे आता मी व्यवस्थित असं मी मिश्रण सर्व मिक्स करून घेतलं आहे. तिखट मीठ बघायचं, जरा कमी वाटलं तर घालून घ्यायचं. मी ते मीठ थोडंसं अजून मी घालून घेतलं आहे. आता आपल्याला याचे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत, छोटे मोठे ज्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे तसे. मी आता असे सर्व पॅटीस बनवून घेते. मी इथे सर्व पॅटीस इथे बनवून घेतलं आहे. आता आपण हे शेकायला घेऊ. मी इथे हा रवा घेतला आहे किंवा असे शेवया वगैरे घ्यायचे, बारीक शेवया असतात त्या, कशातही आपण हे करू शकतो. असं पॅटीस घ्यायचं आणि रवा लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं लावून घ्यायचं सर्व बाजूने. किंवा तांदळाचं पीठ घेतलं, थोडंसं पाणी घातलं ना तांदळाच्या पिठामध्ये आणि त्याच्यामध्ये वळून घेतलं आणि असं लावलं तरी पण छान वाटतं.
इथे मी शेवया पण लावून दाखवते. हे पण छान वाटतात, कुरकुरीत होतात ना तळण्यावरती. आता इथे मी फ्राय करायला घेते. इथे मी पॅटीस फ्राय करण्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे, तेल घालून घेते. तेल व्यवस्थित असं गरम होऊ दे. मी कमी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. त्यामध्ये पॅटीस ठेवून देते मी. हे शेवया लावलेले आहेत. तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही रवा पाहिजे तर रवा लावायचा, नाही तर बारीक शेवया पाहिजे तर बारीक शेवया लावून तळून घ्यायचं फ्राय करून. आता गॅस मध्यम करते मी आणि दोन्ही बाजूने मस्त असं फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आता एका बाजूने शेकून घेतले आहेत मी, आता परतून घेते. एका बाजूने चांगले शेकले गेले ना की नंतरच आपण परतून घ्यायचे. दोन्ही बाजूने छान असे शेकून घ्यायचे. इथे आता मी दोन्ही बाजूने आलटून पलटून असे शेकून घेतले आहेत. आता हे शेकले गेले आहेत. मी गॅस बंद करते आणि काढून घेते. मस्त आपले पॅटीस तयार झाले आहेत मक्याचे, बघा खूप सुंदर असे. इथे आपले मस्त असे मक्याचे पॅटीस तयार झाले आहेत. करायला एकदम सोपे आणि खायला तेवढे छान आहेत. तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.